वंदे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना नमन करून छत्रपती शिवाजी महाराजांना नमन करतो. मी इथून जात होतो आणि आम्ही सकाळपासून सांगलीमध्ये फिरतोय, आमची सगळे ग्रामीणची टीम, आणि मला फार बरं वाटलं की फार मोठ्या संख्येनं महिला या ठिकाणी उपस्थित राहिल्या. त्यामुळे मी गाडी लावली या ठिकाणी आलो आणि खरोखरच अतिशय चांगल्या प्रकारे हे चारही उमेदवार, योग्य उमेदवार या ठिकाणी दिलेले आहेत. आणि आपल्याला माहित आहे की हे सरकार खऱ्या अर्थानं गरिबांचं, वंचितांचं आणि कष्टकऱ्यांचं सरकार आहे. मी आताच ताईंचा अहवाल पाहत होतो, एक हजार बांधकाम कामगारांना जे किट वाटप केलेलं आहे. मला वाटतं की आतापर्यंतच्या इतिहासामधल्या, भारत देशाच्या इतिहासामध्ये एवढ्या चांगल्या प्रकारे बांधकाम कोणी चालवलं नाही, परंतु ह्या सरकारने अतिशय उत्तम योजना चालवली आहे. आणि फक्त योजना चालवून भागत नाही, पण त्या योजनेला कोणतरी शिलेदार लागतो. आणि मला आनंदाची बाब आहे की इथल्या लोकांना इथल्या लोकांना ते किट वाटप करण्यासाठी हे शिलेदार आपल्या ठिकाणी उपस्थित आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल आपलं सरकार कायम कटिबद्ध राहिलेलं आहे. आज लंडन या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेबांचं स्मारक असेल, हे सरकार आल्यानंतर त्या ठिकाणचं स्मारक देवेंद्र फडणवीस असतील, आपले रामदास आठवले साहेब असतील, या लंडन या ठिकाणी गेले आणि बाबासाहेबांचं स्मारक ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राहिले होते ते स्मारक आपल्यासाठी खुलं केलं. महूच्या स्मारकाचा प्रश्न असेल, अगदी इंदू मिलचा प्रश्न वर्षावर्ष चाललाय, पण आपल्या मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलंय की त्या ठिकाणी जागतिक दर्जाचं बाबासाहेबांचं स्मारक उभं राहील. सर्वात मोठा अभिमान मला जेव्हा वाटतो, या देशाचे पंतप्रधान, भारतीय जनता पार्टीचे सर्वोच्च नेते आपले नरेंद्र मोदी जेव्हा संविधान घेऊन त्या संसदेत प्रवेश करतात, ही फारच मोठी गोष्ट आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं लोकशाही जपणारा हा पक्ष आज हे सर्व नेते नेतृत्व या ठिकाणी गोर गरिबांसाठी काम करते. सात बाऱ्यावरती एखाद्याचं नाव असणं अभिमानाची गोष्ट असते, आपलं हक्काचं घर असणं हे फार अभिमानाची गोष्ट असते. आणि त्यासाठी खरोखरच हे चारही उमेदवार आगा आगामी काळात प्रयत्न करतील, आपल्या हक्काचं घर मिळवून देतील. त्यामुळे यांना शुभेच्छा देण्यासाठी आलोय. आपण आपलं चिन्ह हे कमळ आहे, कमळ शंभर टक्के येणार आहे, परंतु ते थम्पिंग मेजॉरिटीतून ह्या वॉर्डात येणार आहे. म्हणजे मी सकाळपासून फिरतोय, मला सांगितलं सगळ्यात जास्त जर कुठे मतं पडतील तर तो आहे दहा नंबरचा वॉर्ड. हा कॉन्फिडन्स पूर्ण सांगलीत आहे. म्हणजे हा आत्मविश्वास तुमच्या सगळ्यामुळे आलाय. सगळ्यांना शुभेच्छा देतो, थांबतो, धन्यवाद.